नमस्कार, मी भैयासाहेब प्रकाश मनवर, सामाजिक कार्यकर्ता, लोणी, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ. आम्ही 28 फेब्रुवारी 2025 रोजी ग्रामसेवक व सरपंच यांना निवेदन दिले. उन्हाळा लागताच लोणी गावात पाण्याची अतिशय टंचाई भासते. त्यामुळे आम्ही निवेदनात असे नमूद केले की आम्हाला उन्हाळा लागण्याच्या अगोदरच पाणी पुरवठा संबंधित ग्रामपंचायतमध्ये चर्चा करून आम्हाला पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी. आमच्या निवेदनावर ग्रामपंचायतने लवकरात लवकर दखल घेऊन काहीच दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करून द्यावा, अशी मी ग्रामपंचायतला विनंती करतो. धन्यवाद.